नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या स्टार प्रवाहाच्या गाजलेल्या या मालिकेमध्ये एक मोठा ट्विस्ट येतोय. तर या मालिकेमध्ये एक महत्त्वाच्या पात्राचा शेवट होतोय आणि एक अभिनेत्री ही मालिका सोडून जाते. तर आज आपण हे पाहणार आहोत, काय घडलं आहे, काय होणार आणि कोण आहे ती अभिनेत्री व शेवटी नक्की कोणता असा खुलासा होणार आहे हे आपण पाहूयात. चला तर मग सुरू.
गेल्या काही भागांमध्ये आपण पाहिलं की अर्जुन, सायली आणि चैतन्य यांचा एकच उद्देश होता, रिसॉर्टच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पोहोचणं. त्यांना खात्री होती की साक्षीचं कोर्टात दिलेलं जबाब खोटं आहे. खरा पुरावा फुटेजमध्येच आहे आणि त्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. त्याचवेळी सायलीला महिपतच्या घरात एक अर्धवट लॉकेट सापडतं, जे नेमकं साक्षीशी संबंधित आहे. हा लॉकेट आता एक महत्त्वाचा पुरावा ठरणार होता, कारण त्यात लपलेली होती एका गुन्ह्याची सत्यकथा. अर्जुन आणि सायली रिसॉर्टचं फुटेज कोर्टात सादर करतात. त्या फुटेजमध्ये जे दिसतं ते पाहून सगळ्यांचा विश्वास डगमगतो. साक्षीने जिने इतके दिवस सगळ्यांशी खोटं बोललं, तिचं सगळं खोटं आता एक एक करून समोर यायला लागतं. दामिनी देशमुख, जिला साक्षीने आपली बाजू मांडायला निवडलं होतं, तिचाही विश्वास आता डगमगत असतो. कोर्टात साक्षीची जबाबदारी सिद्ध होऊ लागते आणि प्रेक्षकांना वाटू लागतं, हिचा शेवट जवळ आलाय का? दरम्यान महिपत आणि प्रिया यांच्या हालचालींवर सायलीचं लक्ष जातं. तिला वाटायला लागतं, साक्षी एकटी नाही, तिच्या मागे कुणीतरी आहे आणि तो म्हणजे महिपत. महिपतचा सायलीच्या विरोधात असलेला सूर, त्याच्या घरात सापडलेला लॉकेट आणि सतत साक्षीचं समर्थन करणं, हे सगळं मिळून संशय वाढवतंय. प्रियासुद्धा सावित्रीवर लक्ष ठेवून असते. सायलीला वाटतं ही दोघं काहीतरी मोठं लपवत आहेत आणि आता या काटकसरामध्ये शेवट जवळ आला आहे. कोर्टाचा शेवटचा दिवस. अर्जुन एकदम धारदार युक्तिवाद करतो. तो रिसॉर्टचं फुटेज, सायलीचा पुरावा आणि लॉकेट हे सगळं कोर्टात मांडतो. दामिनी देशमुखसुद्धा गोंधळून जाते. पुरावे इतके स्पष्ट असतात की ती गप्प होते. कोर्ट जाहीर करतं, साक्षीचा खुनामागे हात असल्याचं स्पष्ट सिद्ध झालं आहे.
कोर्ट तिला जेलची शिक्षा सुनावतो आणि इथेच साक्षीच्या पात्राचा शेवट होतो. ही भूमिका साकारली होती केतकी पालव हिने. तिच्या नकारात्मक भूमिकेला प्रेक्षकांनी खूप नावं ठेवली, पण तिचा अभिनय मात्र जबरदस्त होता. ती आता ही मालिका सोडून दुसऱ्या मोठ्या प्रोजेक्टवर काम करणार आहे. एका मुलाखतीमध्ये तिने सांगितलं, ही भूमिका माझ्यासाठी खूप खास होती, पण आता मला काहीतरी नवीन आणि वेगळं करायचं आहे. ती याआधी आणि ठरलं तर मग या मालिकेमध्ये झळकली होती, पण आता प्रत्येक ठिकाणी तिच्या कामाचं कौतुक झालंय. प्र प्रेक्षकही आता थिअरी लावायला लागलेत. एका comment मध्ये कुणीतरी लिहिलं, महिपत आता पुढचं संकट बनणार आहे, तो काहीतरी मोठं छुपं ठेवतोय. दुसऱ्या एका प्रेक्षकाने म्हटलं, प्रिया खरं तर सायलीच्या विरोधात खेळतेय, पण अजून वेळ आली नाहीये तिच्या उघडकीस येण्याची. तुम्हाला काय वाटतं, सायली आणि अर्जुनचं नातं पुढे कसं वाढेल? comment मध्ये नक्की सांगा. सावित्री ही मागे पडलेली वाटणारी व्यक्तिरेखा आता परत चर्चेत येते. ती सगळं शांतपणे पाहते, ऐकते, पण बोलत काहीच नाही. एक सीन आठवतोय का, जेव्हा तिने प्रियावर थेट संशय घेतला होता आणि प्रिया घाबरली होती? कदाचित सावित्रीच आहे पुढचा ट्रिगर पॉईंट, जी प्रिया आणि महिपतचं खरं रूप उघड करेल. गेल्या काही भागांमध्ये काही दृश्य अशी होती की ज्यावेळी त्यावेळी सामान्य वाटली, पण आता बघितल्यावर लक्षात येतं की लेखकांनी सुरुवातीलाच संकेत दिले होते. महिपतचा एक फोन कॉल, प्रिया आणि महिपत यांचं अचानक गुप्त बोलणं आणि सायलीच्या मागे लागलेली सावली, हे सगळं काही उघड करायला पुरेसं आहे. आता साक्षी संपली, पण कथा संपलेली नाही. पुढे काय होणार? महिपतचा खरा चेहरा उघड होणार का? सायलीला आणखी अडचणी येणार का? अर्जुनवर धोका येणार का? की नवीन खलनायिका मालिकेत एंट्री घेणार? या सगळ्याचं उत्तर मिळेल पुढच्या भागांमध्ये. मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका आता एका नव्या टप्प्यावर आली आहे. एक पात्र गेलं, पण कथा अजून भरपूर उरली. तुम्हाला काय वाटतं, महिपतचं पुढचं संकट असेल का? सायलीचं पुढचं पाऊल काय असेल? comment मध्ये तुमचं मत जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लवकरच परत भेटू ठरलं तर मगच्या पुढच्या अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद आणि बघत राहा starpravah.